राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
मला असं वाटतं की स्थानिक पातळीवर आमच्या तालुका अध्यक्षांनी वगैरे निर्णय घेतला असेल तर तो मी समजून घेऊन त्यांना बोलण्याचा प्रयत्न करेल.
पण तुमचा त्याला पाठिंबा असणार आहे?
नाही नाही, विषय असा आहे की आम्ही त्यांना आमच्या त्यांच्या स्तरावर करायला जेव्हा परवानगी दिली आणि त्यांनी जर त्यांच्या स्तरावर केली असेल तर आम्हाला ती गोष्ट एखाद्या समजून घ्यावं लागेल की तिथं का केली. आता किनवटमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आमच्याकडे आले आणि त्यांनी आमच्यासोबत युती करण्याचा मानस व्यक्त केला, आम्ही ती मान्य केली, कारण महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून आमच्याकडे आहे. इतर ठिकाणी आमच्याकडे कुठला प्रस्ताव आला नाही आणि अनेक ठिकाणी आमची आणि शिवसेनेची युती होण्याची शक्यता पण आहे.
साहेब, लोह्यात जे आहे ते भाजपाकडून एकाच परिवारातील सहा उमेदवार देण्यात आले, आता टीका टिप्पणी होताना पाहायला मिळते.
नाही, मी त्याच्यावर अधिकचं बोलणार नाही. जे स्वतःला महाराष्ट्राचे जिल्ह्याचे नेते समजून घेतात त्यांना उमेदवार मिळणं गेल्यावर काय करतील ते? ते तर एकाच घरचे सहा नाही दहा पण देतील. शेवटी त्यांना पॅनल उभा करायचे ना, उमेदवार किती आहेत हे महत्त्वाचं नाही.
बिलोली नगरपालिकेवर भाजपचा उमेदवारच नाही.
ते त्यांना विचारा ना की जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे, दोन खासदार आहेत, एवढे आमदार आहेत, तर त्यांनी का उभा केला नाही? त्यांनी धर्माबादमध्ये सुद्धा भाजपला पाठिंबा न देता आघाडी का उभा केली? हा त्यांचा विषय आहे, त्यांच्याविषयी मी अधिकचं बोलणं त्यांची पक्षश्रेष्ठी विचारेल त्यांना.
भाजपाचे माजी अध्यक्ष जे होते त्यांनी वेगळी आघाडी तयार केली भाजपमध्ये असताना सुद्धा.
मी तेच सांगतो की भारतीय जनता पक्षाला बिलोलीमध्ये उमेदवार असतानाही त्यांनी आघाडी केली, धर्माबादमध्ये आमदारांनी उभा केल्याच्या नंतर खासदारांनी तिथं आघाडी केली. हा विषय त्यांचा आहे, त्यांच्या पक्षांतर्गत आहे की त्यांनी काय करावं ते. कदाचित त्यांना बिलोलीमध्ये निवडून आल्यावर भाजपमध्ये घ्यायचं असेल, मुस्लिम समाजाची दलित समाजाची मतं मिळतील या भावनेनं आघाडी केली, परंतु लोक काही एवढे वेडे राहिले नाहीत. लोकांना कळते <coughs> कोण कोण्या पक्षात जाणार आहेत.
साहेब, तुमच्या लोह्यात सुद्धा तुम्ही जे आहे ते शरद पवार उमेदवार दिले, खरं तर भाजपातून घेऊन तुम्ही उमेदवारी दिली त्यांना, तुमच्याकडे उमेदवार नव्हता.
विषय असा आहे की शरद पवार गेले अनेक वर्ष माझा कार्यकर्ता होता. एखाद्या वेळेस कुटुंबामध्ये <coughs> जी काही नाराजी आहे त्याच्यामुळे तो दूर गेलेला होता, पुन्हा स्वगृही आला आहे. त्याला उपाध्यक्ष मीच केलं होतं, निवडून अनेक वेळेस मीच आणलेलं होतं. मी ज्या ज्या पक्षामध्ये होतो त्या त्या पक्षाचा त्याला अध्यक्षही केलं होतं, त्याच्यामुळे तो माझ्या कुटुंबातलाच आहे. परत तो माझ्याकडे आला. मला मी नवीन काही केलं असं काही समजण्याची गरज नाही.